नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
हॉस्पिटल. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. लोकसभेसाठी काँग्रेसचा उमेदवार बदला, प्रतीक पाटील पृथ्वीराज पाटील नावाची चर्चा.
सांगली गत लोकसभा निवडणुकीत सांगलीत काँग्रेसचा मोठ्या मतांच्या फरकाने पराभव झाला. आता भाजपचा पराभव करायचा असेल तर उमेदवार बदला, असा सूर शुक्रवारी काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डच्या बैठकीत निघाला. उमेदवारीसाठी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नावाची चर्चा बैठकीत झाली. तसेच काँग्रेसचे आमदार डॉ. विश्वजित कदम यांनी मात्र लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक नसल्याचा पुनरुच्चार केला.
ये बारामतीमध्ये बघतोच तुला, अजित पवारांचे गिरीश महाजनांना आवाहन.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी राज्याचे मंत्री आणि भाजपा नेते गिरीश महाजन यांच्यावर पलटवार केला आहे. ये बारामतीमध्ये बघतोस तुला, 50-50 वर्ष इथले लोक मला व माझ्या चुलत्यांना निवडून देत आहेत आणि हे कुठलं सोंगटं आलंय, अशा शब्दात अजित पवारांनी गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधला आहे.
लोककल्याणासाठी आठवले राजीनामा देतील का?
डोंबिवली देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी राजकीय दबावापोटी हिंदू कोड बिल मंजूर केले नव्हते. तसेच ओबीसी आयोगाची स्थापना केली नव्हती. हिंदू कोड बिल प्रकरणी तत्कालीन कायदेमंत्री डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आत्ताचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले राजकीय स्वार्थासाठी भाजपामध्ये गेले आहे. भाजपा सरकार लोकांचे कल्याण करू शकत नाही. या सरकारविरोधात आठवले मंत्रिपदाचा राजीनामा देतील का, असा सवाल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक डॉ. श्रीपाल सबनीस यांनी गुरुवारी येथे केला.
कोणत्याही विशिष्ट धर्म, जातीचा किंवा भाषेचा नाही आपला देश, नितीन गडकरी.
नागपूर. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर येथे एका कार्यक्रमाप्रसंगी बोलताना भारत हा कोणत्याही विशिष्ट धर्म, जात किंवा भाषेचा नाही, त्याचे देशावर प्रेम आहे, त्यांचा हा देश आहे, मग ते मुस्लिम, हिंदू, बौद्ध, जैन, ख्रिश्चन असोत की आणखी कुणी असो, असे म्हटले आहे.
बेस्टच्या संपाच्या निमित्ताने मुख्यमंत्री फडणवीसांनी शिवसेनेला केले चितपट.
मुंबई. बेस्ट कामगारांच्या संपात शिवसेना आणि भाजपमधील राजकीय संघर्षाची झलक दिसली. कामगार नेते शशांक राव यांनी कामगारांच्या प्रश्नात पडू नये, आम्ही कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी समर्थ आहोत, अशी भूमिका शिवसेनेने घेतलेल्या तिथेच संपाची ठिणगी पडली आणि शिवसेनेपुढे आव्हान उभे राहिले.
दुरावलेल्या बेस्ट कामगारांना गोंजारण्याचा सेनेचा प्रयत्न.
संपाच्या काळात दुरावलेल्या कामगारांना पुन्हा आपलेसे करण्यासाठी शिवसेनेने त्यांना गोंजारण्यास सुरुवात केली आहे. यासाठी बेस्ट कामगार सेनेचे पदाधिकारी त्यांच्याशी थेट संवाद साधत आहेत. 9 दिवस संप करून तुमच्या हाती काय लागले? बोनस बेस्टचा अर्थसंकल्प, पालिकेत विलिनीकरण करणे व वेतन कराराबाबत कोणताच निर्णय झाला नाही, असे पटवून सांगण्यात येत आहे. एवढेच नाही तर शिवसेना तुमच्या पाठीशी कायम असल्याची ग्वाहीही दिली जात आहे.
लोकसभेसाठी काँग्रेसचे दलित कार्ड.
नागपूर. देशातील दलित मतदाराला पुन्हा सोबत आणण्यासाठी काँग्रेसने विशेष अभियान राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या अभियानात देशातील 70 लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे.
केंद्रीय मंत्रीच म्हणू लागले आहे, देशात आता अस्थिर सरकार येण्याची शक्यता.
नवी दिल्ली. पुढील लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार गेल्या वेळेपेक्षाही अधिक जागा मिळवेल, असा दावा भारतीय जनता पक्षाकडून वारंवार केला जात असला तरी केंद्रीय मंत्री जयंत सिन्हा यांनी मात्र येत्या निवडणुकीत आपल्या देशाला अस्थिर सरकारच मिळण्याची अधिक शक्यता आहे, असे भाकीत केले आहे. त्यांच्या या आश्चर्यकारक मतप्रदर्शनामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या.
शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी मोदी सरकार घेणार मोठा निर्णय.
सरकारने खुल्या वर्गातील उमेदवारांसाठी 10% आरक्षण जाहीर केल्यानंतर काही दिवसांनी आता आणखी एक मोठी घोषणा करण्याची सरकारची योजना आहे, असे एका बड्या नेत्याने म्हटले आहे. केंद्र सरकार 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी मोठा निर्णय घेणार आहे, असे भारतीय जनता पक्षाच्या शेतकरी आघाडीचे नेते वीरेंद्र सिंग मस्त यांनी शुक्रवारी सांगितले.
मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर.
लोकसभा निवडणुकीच्या 3 तारखांची घोषणा मार्चच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यांनी याचे संकेत दिले आहेत. सध्याच्या लोकसभेचा कार्यकाळ 3 जून रोजी समाप्त होणार आहे. तसेच सर्वसाधारण निवडणुका किती टप्प्यात आणि कोणत्या महिन्यात होणार याच्या निर्णयावर प्रक्रिया सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.